आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे प्रत्येकच ठिकाणी कुठे नाही कुठे एखादं तरी देवी देवताचं जागृत देवस्थान असतंच. खरं तर मंडळी, आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये आदिमाया शक्तीची एक्कावन्न शक्तिपीठं आहेत आणि त्याच्याचपैकी साडेतीन शक्तिपीठं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. एवढंच नाही तर मंडळी, या आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक देवी देवतांची जागृत मंदिरं आहेत, अनेक संत महंतांची मंदिरं आहेत. खरं तर मंडळी, ही महाराष्ट्राची भूमी आहे, ही साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. अनेक संतांचे, अनेक देवी देवतांचे साक्षात्कार, चमत्कार हे आपल्या भक्तांना बघायला भेटतात. खरं तर मंडळी, यापैकीच एक प्रसंग घेऊन आज मी तुमच्या भेटीला आलोय. खरं तर मंडळी, पूर्वीच्या काळामध्ये अहमदनगर म्हणून ओळखला जाणारा आपल्या जवळचा जिल्हा, याचं नामांतरण आता अहिल्यानगर असं झालेलं आहे. तर या अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामधील असणारी मोहटादेवी, त्या मोहटा देवीचं एक सुंदर असं मंदिर आणि याच मोहटा देवीला नवसाला पावणारी देवी असं म्हणून ओळखलं जातं. खरं तर मंडळी, याच मोहटा देवीचा एक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर भारत देशाच्या त्यावेळी पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी आणि एकदा असंच त्या पाथर्डी तालुक्यामधून त्या इंदिरा गांधींचं विमान जात होतं. इंदिरा गांधी त्यावेळी दिल्लीकडे जात होत्या आणि जात असतानाच मोहटा देवीचं जे मंदिर आहे, त्या ज्या मंदिराचा कळस आहे, ते शिखर आहे, त्याच्यावरून अगदी थोडक्याच अंतरावरून इंदिरा गांधींचं विमान गेलं. परंतु मंडळी, पुढं जे काही घडलं ते ऐकल्यानंतर मंडळी तुम्हाला आश्चर्य वाटेल. कारण मंडळी, देशाच्या पंतप्रधान होत्या त्या इंदिरा गांधी आणि त्या इंदिरा गांधींच्या स्वप्नामध्ये रात्रीच्याला या मोहटा देवी गेल्या आणि या मोहटा देवीने त्या इंदिरा गांधींना साक्षात्कार दिला. प्रत्यक्षपणे स्वप्नामध्ये जाऊन त्या इंदिरा गांधींना त्या मोहटा देवी भेटल्या आणि म्हणाल्या, तू देशाचे पंतप्रधान आहेस ना, तो आज माझ्या जवळून गेली, मंदिराच्या वरून तुझं विमान गेलं, परंतु तू मला ओळखलं नाहीच. अशा प्रकारे बघा मंडळी, देवी स्वतः त्या इंदिरा गांधींच्या स्वप्नामध्ये गेल्या. नंतर त्या इंदिरा गांधी बेचैन झाल्या आणि त्यांनी ठरवलं की ही नेमकी कोणती देवी आहे, स्वप्नामध्ये आलेली ही कोणती मोठा देवी आहे, हे त्यांनी बघितलं. खरं तर मंडळी, त्याच्यापूर्वी त्या इंदिरा गांधींना मोठ्या देवींबद्दल काहीही माहीत नव्हतं. परंतु जसं त्या इंदिरा गांधींना साक्षात्कार घडला, त्यांच्या स्वप्नामध्ये मोठ्या देवी आल्या आणि म्हणाल्या की तू देशाचे पंतप्रधान आहेस ना, माझ्या जवळून तू गेलीस, माझ्या मंदिराच्या शिखरावरून तुझं विमान गेलं, परंतु तू इथं ओळखलं नाही मला. पुढे जाऊन त्या इंदिरा गांधींनी पूर्णपणे त्या देवीबद्दलची माहिती घेतली, तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आलं की नगर जिल्ह्यामध्ये असणारं पाथर्डी तालुका आणि त्या तालुक्यामध्ये असणारं मोठा देवीचं देवस्थान, अगदी जागृत देवस्थान आणि त्याच ठिकाणची ही मोठा देवी आहे. तर बघा मंडळी, पुढे जाऊन याच इंदिरा गांधींनी अगदी आपल्या पंतप्रधान निधीमधून त्या मोठा देवीच्या त्या मंदिराला जाणाऱ्या त्या डोंगराच्या पायथ्यावरची असणारी वाट व्यवस्थित केली. खरं तर त्या डोंगराच्या पायथ्यावरून मेन मंदिरामध्ये व्यवस्थितपणे जाता येत नव्हतं आणि त्या डोंगराच्या पायथ्याला या देशाच्या पंतप्रधान असणाऱ्या इंदिरा गांधींनी अगदी आपल्या पंतप्रधान निधीमधून त्या डोंगराच्या पायथ्याला पायऱ्या बसवल्या. तर बघा, देशाच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. त्या इंदिरा गांधी मोठा देवीच्या चरणी नतमस्तक झाल्या आणि त्या मोठा देवीच्या त्या मंदिरामध्ये जाणाऱ्या त्या पायऱ्या आहेत त्या पंतप्रधान निधीमधून बनवून घेतल्या. खरं तर मंडळी, आजच्या व्हिडिओमधून सांगायचा उद्देश एवढाच की देव होते, देव आहेत आणि देव असणार. कारण नास्तिकाला सुद्धा देव स्वतःच्या अस्तित्वाची प्रचिती करून देतो. हे खरं तर सध्याच्या काळामधलं वास्तव आहे. अनेक मंडळींना या ठिकाणी अनुभव सुद्धा येत आहे. खरं तर मंडळी, देवाची प्रचिती यावी यासाठी भक्तीच करावी असं काही नाही. अनेक नास्तिक लोक म्हणजे देवाला न मानणाऱ्या लोकांना सुद्धा देव प्रचिती देतो. अशा प्रकारची ही जी मोहटादेवी आहे ही मोहटादेवी प्रचिती देते, कोल्हापूरची अंबाबाई देते, तुळजापूरची तुळजामाता देते. हे खरं तर सर्रासपणे वास्तव आहे आणि हे आपण नाकारू शकत नाही. कारण मंडळी, नास्तिक जसे आस्तिक आहे, देवाला मानणारी जशी मंडळी आहे तशी देवाचं अस्तित्व नाकारणारी सुद्धा मंडळी आहेत आणि अशा अनेक देवाचं अस्तित्व नाकारणाऱ्या मंडळीला सुद्धा देव स्वतःच्या अस्तित्वाची चाहूल देतो, हे मात्र वास्तव आहे. तर धन्यवाद मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आता इथंच थांबतोय. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.